जय महाराष्ट्र मित्रांनो, मी तुमचा मित्र DJ आणि तुमचं स्वागत आहे माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये. खरं तर मी आज व्हिडिओ बनवणार नव्हतो, आता तर मी कामावरच आहे. म्हटलं आपण व्लॉग चॅलेंज तर कंप्लीट नाही करू शकलो, पण आपण 45 दिवस व्हिडिओ अपलोड तर नक्कीच करू शकतो. व्लॉग चॅलेंज मी याच्यासाठी म्हटलं की कंप्लीट नाही करू शकलो, कारण की मी असं ठरवलं होतं की आपण सकाळपासून उठून जे सुरुवात करणार आणि जे रात्रीपर्यंत आपल्यासोबत काहीतरी होणार ते सर्व शूट करून आपण अपलोड करणार होतो. म्हणून तो 45 दिवसात मी व्लॉगिंग चॅलेंज घेतला होता. पण तो मला वाटते मी अर्ध्यातच सोडलेला आहे, कारण की आपण तसं काही केलं नाही. पण पुन्हा नक्की मी एक चॅलेंज घेणार आणि तो कंप्लीटसुद्धा करणार. पण सध्या तर मी 45 दिवस व्हिडिओ नक्की अपलोड करणार आहे आणि म्हणूनच मोबाईल काढला आणि व्हिडिओ शूट करतोय. आज तर मी जाणार आहे. आज आपला रूट चेंज आहे, कारण की आज आपली गाडी मानकोलीसाठी नाही भरली, तर आज काल्हेरसाठी भरलेली आहे. काल्हेर तर एकदम जाम असतोय, तिकडे गेल्यावर तर मी थोडीफार व्हिडिओ शूट करणारच आहे, पण आता गाडीमध्येच शूट करतोय. हा पण माझा एकच काम आहे, म्हणजे असं नका समजू मी गाडीवर पण काम करतोय, पण गाडी व्यतिरिक्त म्हटलं थोडं दुसरं पण काहीतरी करावं म्हणून यूट्यूब चॅनल चालू केलं. आणि तुम्हाला तर माहीत असेल आता सोशल मीडियावर भरपूर जण व्लॉगिंग वगैरे करतात, काही कॉमेडी व्हिडिओ करतात, कारण की यूट्यूबवरनं पण चांगली इन्कम होते, म्हणून सर्वजण आता यूट्यूबवर येतात. तर आपल्यात थोडाफार टॅलेंट आहे, तर म्हटलं आपण पण सुरू करू, पण थोडा वेळ लागेल त्याला पण, पण हरकत नाही. जसं की आता आपण बघा एक महिना झाला गाडीवर काम करतोय, त्याच्यानंतरच पेमेंट येतोय ना, की लगेच काम केलं लगेच थोडी ना पैसे येतात आपल्याला. तसंच यूट्यूबचं आहे, टाइमसुद्धा लागेल, कदाचित लवकर पण होईल, 4 महिन्यात होईल किंवा 1 वर्षात होईल, पण 1 वर्ष तरी मेहनत त्याच्यावर करावं लागेल. त्याच्यानंतर जे पेमेंट येईल ते <laughs> मला हसू यायला लागलाय, पण होतंय. जर माणसाने प्रयत्न केले ना तर सगळ्या गोष्टी होतात आणि चालू आहेत आपले प्रयत्न. आपला पण यूट्यूब चॅनल मोनेटाईज होईल लवकरात लवकर. आपले 1000 सबस्क्रायबर झाले पाहिजे त्यासाठी आधी. तर तुम्ही माझ्या व्हिडिओ ना खरंच सांगतो शेअर करा खूप, का जेणेकरून ज्यांच्यापर्यंत माझ्या व्हिडिओ जात नाही, मला जे ओळखतात त्यांच्यापर्यंत माझ्या व्हिडिओ पोचतील आणि आपले सबस्क्रायबर वाढतील. आणि आपले सबस्क्रायबर एकदा वाढले तर आपल्या चॅनलवर व्ह्यू पण चांगले जातील आणि आपला चॅनल मोनेटाईज होईल. आता तुम्ही इकडेच बघा, हे बघा इकडे गाड्या भरायला लागल्यात आणि मुलं सुद्धा कामं करतात डॉकवर. हे पण महिनाभर काम करतात, त्याच्यानंतर कुठे पेमेंट भेटतोय. तर मग आता तुम्हीच सांगा, यूट्यूब कसं आपल्याला लगेच पेमेंट देईल? यूट्यूबवर पण तर मेहनत केली पाहिजे ना, म्हणून ही मेहनत चालू आहे एवढी. होईल लवकरच आपलं पण चांगलं. काय बोलू, ट्रॉफिक किती लागले इकडं. आता ना मित्रांनो, आम्ही काल्हेरमध्ये ट्रॉफिकमध्ये आहे आणि इकडे बघू शकताय, हा आहे बिट्टू. बिट्टू, तू कुठं आहे रे? कहाँ से आहे तू? हा बिहारमधनं आहे आणि यांनी मला व्हिडिओ बघताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाकलं. म्हटलं, तुझ्या चॅनलचं नाव काय? तर मी त्याला म्हटलं, MrDJ Vlogs म्हणून टाक, तू लगेच सर्च मार आणि येईल तुला. आणि त्यांनी आपले 2-3 व्हिडिओ पण बघितले, पण त्याला आपली मराठी समजत नाही, तरी पण त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं. मला पण बरं वाटलं काय असं, म्हणजे बाहेरची माणसं लवकर आपल्याला सपोर्ट करतात आणि जे आपली माणसं असतात ना, त्यांना सांगून सुद्धा ते सबस्क्राईब वगैरे करत नाही. It's okay, काही काहींना माहीत नसतं कारण की काय सबस्क्राईब करायचं, कुठे कमेंट करायची, काय लाईक करायचं, पण ठीक आहे. पण ज्यांना माहीत नसते त्यांच्यासाठी ही व्हिडिओ आहे. तर तुम्ही बघून पण आपल्या चॅनलला सबस्क्राईब वगैरे करत नाही, पण तरीही चालेल, तुम्ही नाही केलं तरी चालेल, कारण की मी जे व्हिडिओ बनवायचं ठरवलंय ते मी कंटिन्यू बनवणार आहे. भले माझ्या व्हिडिओवर शून्य शून्य व्ह्यू आले तरी पण मी व्हिडिओ बनवणार आहे आणि व्हिडिओ अपलोड करणार आहे. आपण जो चॅलेंज घेतलेला तो तर आता मी अर्ध्यातच सोडलाय, कारण की तो मी मनावर एवढा घेतला नव्हता. पण जे 45 दिवस व्हिडिओ मला टाकायचे आहेत ते मी व्हिडिओ टाकत राहणार आहे आणि त्याच्यानंतर पुन्हा एक चॅलेंज घेईन आणि तो कंप्लीट करण्याचा फुल म्हणजे फुल प्रयत्न करेन. इम्पॉसिबल हा फक्त डिक्शनरीमध्ये आहे. माणूस जिद्दीला पेटला ना तर सगळं पॉसिबल आहे. आणि जे आपले व्हिडिओ चालू आहेत, ही मेहनत नेहमी चालूच राहील आपली आता यूट्यूबवर, कारण की मी ठरवलंय आता जर काम हातात घेतलंय ते पूर्ण करायचंच आहे, आता माघार नाहीये. चला, आता भरपूर लेट होते आणि आपल्या मोबाईलची चार्जिंग पण उतरत आले, कारण की ट्रॉफिकमध्ये आपण व्हिडिओ बघून बघून आपली चार्जिंग संपवलेली आहे. भेटूया आपण आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.